मोहोळ तालुक्यातील सय्यद वरवडे येथील नागरिकाचा रेल्वेला धडकून मृत्यू. मोहोळ तालुक्यातील सय्यद वरवडे येथील भागवत मिरेकर यांचा मुंढेवाडी सिन नदी रेल्वे ब्रिजवर रेल्वेला धडकून मृत्यू झाला आहे. त्यांचं वय साठ वर्षाचं होतं. ही घटना दुपारी बाराच्या सुमारास घडली असून भागवत मिर मिरेकर हे आपल्या टू व्हीलरवरून आपल्या घरून सीना रेल्वे ब्रिज या ठिकाणी आले होते. त्यांनी आपली गाडी ब्रिज खाली लावून ब्रिजवर जाऊन बाजूला कठड्यावर ते बसले होते आणि रेल्वे येताच रेल्वे समोर उडी मारून आपली जीवनयात्रा त्यांनी संपवली आहे. ही घटना कळताच मुंडेवाडी रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्टर यांनी आर पी एफ यांना ही घटना कळवताच R P F A S I Khan, Madhav Shilukar, M A Khan आणि मोहोळ पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी धाव घेत पुढील प्रोसेस करून बॉडीचा पंचनामा करून बॉडी पोस्टमॉर्टमसाठी सोलापूर येथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले आहे. मृत्यूचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. पुढील चौकशी आम्ही करणार असल्याची माहिती एम ए खान यांनी दिली आहे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.